जालना शहरातील मोती तलावात बुडून दोन सख्ख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सव्वीस मे रोजी घडली. जुनेद आसिफ सय्यद वयवर्ष एकोणीस आणि आयान आसिफ सय्यद वयवर्ष पंधरा, दोन्ही भावंड राहणार शेर सवार नगर जुना जालना अशी दोघांची नावं आहेत. दोन्ही भावंडे आपल्या मामासह आणि काही नातेवाईकांसोबत मोती तलाव परिसरामध्ये आली होती. यावेळी दोन्ही भावंड पाण्यामध्ये उतरली, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने ते दोघेही पाण्यात बुडाले. सुमारे दोन ते अडीच तासांच्या अथक प्रयत्नानंतर दोन्ही भावंडांचे मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी सुमारे अडीच तासांच्या अथक प्रयत्नांनंतर दोन्ही मुलांचे मृतदेह तलावाबाहेर काढण्यात आले. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे शेरसवार नगरसह जालना शहरातील परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जालना सामान्य रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे, अशी माहिती मिळत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.